नमस्कार मंडळी. अरे मी मुंगी नाही, इकडे बघा, इकडे बघ, इकडे बघ. हां, नमस्कार मंडळी, मी Ninad Shelar स्वागत करतो माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, जे मी आत्ताच चालू केलं आहे. चॅनलचं नाव आहे Ninad काय करतो. म्हणजे नावावरूनच क्लिअर आहे, जे मी करणार आहे ते तुम्हाला दाखवणार.
ये ये.
Not in that way, चुकीच्या वेमध्ये नका घेऊत. हां, तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बरंच काही दिसू शकतं, जसं food vlogs, travel vlogs, main म्हणजे माझी डेली लाईफ. मला कुकिंग चांगली येते तर त्या रिलेटेड बोलतो आहे, Food Vlogs. ठीक आहे. तर बाकी काय नाही, चॅनलचा मोटो सिम्पल आहे, जे मी पहिलाच बोललो, जे मी करतोय ते मी तुम्हाला दाखवणार. चला बघूया, चला. हां, तर आत्ता सध्या म्हणजे माझी गाडी आहे जी ट्विस्टर, तिचा सध्या चैन निघाली होती काल चालवता चालवता. ते जरा बघायला जाते, ऑइल काय खराब झालं आहे की काय करायचं आहे, तर ते बघायला जातो आपण आता सध्या. बघूया काय कशी कंडिशन आहे गाडीची. हां, तर बघू शकता आपली गाडी काल जराशी चैन निघालेली होती, तर काय नाही, लूज झाली आहे बघा, लूज झाले आहे. आलंय, फक्त टाईट करायची आहे बस, बाकी काय नाही, बाकी काय इश्यू नाही. तर बघूया, होईल लगेच, लगेच होईल, असं काय जास्त प्रॉब्लेम नाही, थोडासाच आहे प्रॉब्लेम, लगेच होऊन जाईल इश्यू. बघूया होते आता रिपेअर. तर अशा प्रकारे झाली आहे. त्याने जरासं म्हणजे ऑइल टाकलं चैनीमध्ये आणि टाईट केली, तुम्ही बघितलात व्हिडिओमध्ये. झालं आहे, आता आपण आलो आहे घरी, म्हणजे घरी जाऊया चला. गाडी बिडी बनवून आपण रेडी म्हणजे सर्व करून आपण आलो आहे घरी. तर फ्रेश वगैरे झालो. आता भूक लागले तर Maggie बनवूया आणि शांततेमध्ये बनवायला लागेल, कारण का मम्मी झोपले, कामावरून येऊन झोपले जरा. आता शांतपणे Maggie बनवावी लागेल. चला दाखवतो.
तर अशा प्रकारे व्लॉग एंड करतो आहे, पण आत्ता एडिट करत होतो तर मला समजलं. बघूया बघूया, मी खूप वेळा बोललो आहे, तर अवॉइड करा. पहिलाच व्लॉग होता, असं काय नाही न. बाकी सर्वात छोटा व्लॉग आहे हा, 3 मिनिटाचा, पण थोडाफार मजेशीर आहे. ह्याच्या पुढे अजून काय युनिक कंटेंट, नवीन काहीतरी मी तुम्हाला दाखवत जाऊ, पण म्हणून बघत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझं अजून एक चॅनल आहे ज्याच्यावर मी सिरीज वगैरे काय ॲक्टिंग मला थोडीफार येते तर सिरीज वगैरे बनवतो, ती मी पोस्ट करतो. ते इथे वरती मेन्शन केलं आहे, म्हणजे ते इथे दिसते तुम्हाला, ते तुम्ही बघा आणि त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पण सर्वात पहिला आधी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. कमेंटचं उत्तर जरूर, म्हणजे कमेंटचा आन्सर मला करायला खूप आवडेल, पण कमेंट करा. चला बाय.